मंडळी, कसे तुम्ही? आशा करते मस्त स्वस्त असता. चला मंडळी, शेतात जाऊ. मम्मी सकाळीच गेलेली शेतामध्ये. बघू मम्मी काय करते मम्मी. चला तुम्हाला शेत दाखवते मी. कोथिंबीर लावली बघा ही. इकडून कांदे आहेत, इकडून कोथिंबीर. हो, इथून तिथून सगळी कोथिंबीरच लावलेली बघा मंडळी. आणि पुढे मेथी लावली आहे. आता हीच कोथिंबीर मेथी काढून मार्केटला घेऊन जातं. मम्मी सकाळी मेथी काढायलाच गेली आहे. मेथी काढून गड्ड्या बांधून ठेवते. तर इथे एक तर रस्ता बी नव्हता, पण साईड साईडनं चालले. तो बघा मंडळी, दिसते का? बाया आहेत बघा, भरपूर बाया आहेत मेथी काढायला. आमच्या मालकाचं शेत आहे हे. त्यांच्या इथं धने, कोथिंबीर, मेथी, दोडका लावलाय त्यांनी, काकडी लावली. हे का बाया भरपूर आहेत बघा. इथून मेथी काढली, गड्डे बी बांधून ठेवले आहेत बघा इथं, झाकून ठेवले आहेत गड्डे बांधून. बाया काढायला मेथी. हो का, बाया काढून ठेवतात. बाबा गड्डे बांधायले हो का, मेथीच्या गड्ड्या बांधायला इथं. हो का, हो का मंडळी, हो का मेथी सगळी इथून तिथून सगळी मेथी आहे बघा. अर्धी काढली, अर्धी तिकडे राहिली. इकडे ज्वारी आहे आणि हे कांदे लावलेले बघा मंडळी. हेच मेथी काढलेली मार्केटला घेऊन जायची. आणि हे सगळे इकडं कोथिंबीर बघा, इथून तिथून कोथिंबीर लावली बघा बाबांनी. अर्ध्यात कोथिंबीर आहे, अर्ध्यात मेथी आहे, अर्ध्यात लसूण लावलेला आहे. लसूण लावायला बी आम्हीच गेलतो बघा मंडळी. हो का, गड्ड्या कशा बांधल्या बघा. आम्ही काढू काढू दिलो आणि मम्मी बा सगळे आहेत ना, ते काढू काढू देते आणि बाबा हे बांधित त्याच्या गड्ड्याचे सुतोळ्याने बांधित त्याला. बघा मंडळी, किती छान हिरवीगार बेस्ट मेथी आलेली. हो का, हिरवीगार छान, खायला बी खूप चविष्ट लागते. लोक किती भारी आली बघा मेथी मंडळी, हिरवीगार बेस्ट छान. बघा मंडळी, जवळून एकदम बघा किती छान दिसते. हो का मंडळी, बघा. बघा मम्मी इथं, मम्मी काढी ती. बाबा हो का बांधते तिथं गड्ड्या बांधू बांधू ठेवतेत बाबा. थोडे आता राहिले, आता मम्मी जरा मम्मी येते घरी आता. 5 वाजत आले. मग किती छान हिरवेगार एकदम छान दिसते. मेथीची भाजी काढू काढू दिलं बाय आणि बाबा गड्ड्या बांधायले. आता हे काढणार, मग गड्ड्या सगळे मोजून मार्केटला घेऊन जाणार, मग मार्केटला हे विकून येणार. काय म्हणजे पण एवढं लावून वगैरे काय भाव नसते, काय नसतंय. एवढं लावायचं, कष्ट करायचं मंडळी, त्याला हे करायचं आणि मार्केटला गेलं की कमी भावात विकलं. कसा वाटला व्हिडिओ मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. हो का इकडं कोथिंबीर आहे बघा, किती छान कोथिंबीर. कोथिंबीर बी हिरवीगार बेस्ट छान एकदम, वास खूप छान येते बघा मंडळी कोथिंबीरचा. नुसती खाल्ले असं तोडून बी लई भारी लागते मंडळी. हो का मम्मी दे, हो का मेथीची गड्डी दाखवते हो का.
बघा मंडळी, सगळं कोथिंबीर आणि मेथी हे लावलेलं. ह्यातच काकड्या, एका साईडला काकड्या येतात, भोपळे येतं, दोडके येतं, सगळं बाबांनी ह्या वर्षी पालेभाज्याच लावल्या सगळं इथून तिथून. पण एवढं कष्ट करायचं, हे करायचं मंडळी, आणि मार्केटमध्ये गेलं की काही भाव नाही, काही नाही, कमी भावात जाते माहिती आहे का. एवढं कष्ट करून हे करून हे करायचं, काय त्याचं भेटत बी नाही एवढं काही. हो का, बाबाला गेलेत बांधायला गड्ड्या, मेथीच्या गड्ड्या बांधू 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 ठेवलेत. आम्ही काढू काढू देलो, बाबा बांधायलेत गड्ड्या. जवळून बघा मंडळी, किती जवळून, हो का, जवळून दाखवते बघा मेथी. कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे.